नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण डब्यासाठी बनवतोय मोड आलेल्या मटकीची भाजी. तर तुम्ही बघू शकता छान असे मोड मटकीला आलेले आहेत. मटकी चांगली 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून 4-5 तास भिजत ठेवली. त्याच्यानंतर ती चाळणीमध्ये निथळून घ्यायची, एका कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायची. रात्रभर ठेवली तर बेस्ट आहे. तुम्ही बघू शकता छान असे मोड आलेत. आता या मटकीला मी छानसं धुवून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये एखादा खडा गेलेला असेल चुकून, आपण पहिल्यांदा ती निसूनच घेतो. एखादा मटकीचा दाणा चांगला फुगला नसेल तर, कडक असेल तर तो सहज निघतो. तर तुम्ही बघू शकता मी पाणी त्याच्यामध्ये घेतल्यानंतर वरती जी मटकीची साल राहिली ती मी काढून घेतलेली आहे, कारण काय होतं नंतर ती रश्श्यामध्ये वरती तरंगते. तर तुम्ही बघू शकता या भांड्यामध्ये मी पाणी घेते आणि त्याला या पद्धतीने हलवत हळूहळू ओतून घेते चाळणीमध्ये, जेणेकरून जे हलके हलके मटकीचे दाणे असतात मोड आलेले ते चाळणीत येतात आणि जो कडक दाणा असेल किंवा एखादा खडा असेल तो खालीच राहतो भांड्यामध्ये, जेणेकरून तो आपल्याला सहज काढता येतो. आता वाटण तयार करूयात. तर थोडेसे शेंगदाणे मी भाजायला ठेवलेत लोखंडाच्या तव्यावरती आणि हे एक वाटण आहे ज्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे. याच्यामध्ये आहे सुकं खोबरं, लाल सुक्या मिरच्या आणि भरपूर सारा लसूण, जो मी लोखंडाच्या तव्यावरती छान असा भाजून वाटून ठेवलेला आहे. आता या वाटणामध्ये 2 चमचे मी वाटण घेतलं आहे आणि एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, भाजलेले शेंगदाणे. आता हा कांदा मी कच्चाच घेतलेला आहे, तुम्ही भाजून देखील घेऊ शकता. वाटण छान टेस्टी होण्यासाठी मोड आलेल्या मटकीचा एक चमचा देखील मी वाटणामध्ये वापरत आहे. आता हे पहिल्यांदा आपण पाणी न घालता असंच वाटून घेऊयात आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालून आपल्याला छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. गॅस चालू केला, आता चला कढई ठेवूयात. तेल आपल्याला 2 चमचे घालायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये जिरं घातलं. जिरं फुलतंय तोपर्यंत हातावरती थोडासा चोळून ओवा देखील घातला, थोडासा हिंग घातला. ओवा कडधान्यामध्ये वापरायचाच म्हणजे पोटाचे प्रॉब्लेम होत नाहीत. तर त्याच्याचबरोबर लगेचच मी तेलामध्ये हळद टाकली आणि लाल तिखट टाकलं 2 चमचे. तर ही भाजी तिखट छान टेस्टी लागते म्हणून, आणि जे पावडर मसाले टाकले त्याच्यानंतर लगेचच ते करपू नयेत म्हणून मी वाटण देखील घालून घेतलं आणि भरपूर सारा कढीपत्ता मी बाजूला जे तेल आहे त्याच्यामध्ये घालून घेतला, कारण कढीपत्ता तेलामध्ये डायरेक्ट टाकला की शेगडीवरती तेल पूर्ण उडतं. तर तुम्ही बघू शकता वाटण जळू नये म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि मिक्सरचं भांडं विसळून चांगलं त्याच्यामध्ये घालून घेतलं. आता हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मी झाकण ठेवलं. एकदा मध्ये चेक करते, बघूयात वाटण अजून चांगलं आपलं हलकं फुलकं झालेलं नाही. हलकं फुलकं म्हणजे जसा असा ढोकळा आपला हलका फुलका होतो तसं हे वाटण देखील असं हलकं फुलकं होतं.
आणि भरपूर सारं तेल सुटतं. एकदा मिक्स करून घेतलं आणि पुन्हा झाकण ठेवलं. अर्धा मिनिट, 1 मिनिट, जेवढं तुम्ही वाटण चांगलं परतून द्याल तेवढी भाजी टेस्टी होते. तर वाटण चांगलं परतलं गेलं, त्याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घातलं. येथे तुम्ही पाणी गरम घातलं तर भरपूर तरी येईल, थंड घातलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण मटकी लगेचच शिजते. तर त्याच्यामध्ये मोड आलेली मटकी घालून घेतली, जी आपण छान अशी धुवून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि आता मोठ्या गॅसवरती एक छान अशी उकळी आणायची ह्या भाजीला. उकळी आल्यानंतर 3च मिनिट तुम्ही मंद आचेवरती ह्या भाजीला अजून शिजू द्या. मटकी 3 मिनिटातच लगेच छान अशी शिजते आणि मस्त अशी आपली उकळी आल्यानंतर 3 मिनिट मंद आचेवरती भाजी शिजू द्यायची. मस्त अगदी झटपट अतिशय चवीला उत्तम ही डब्यावरती देण्यासाठी मटकीची रस्सा भाजी तयार झाली. हीच तुम्ही उसळ म्हणून देखील खाऊ शकता, पाव आणून फरसाण टाकून मिसळ पाव देखील खाऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.